Hi everyone, welcome back to my channel. मुलांना टिफिनमध्ये काय द्यायचं हा प्रश्न सगळ्या सगळ्याच आयांना असतो आणि तसं माझंही झालं. ॲक्च्युली माझा व्हिडिओ इथे बंद पडला होता म्हणून ग्लिम्स होते ते मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर मी पोळीला मेयोनीज लावलं, थोडंसं केचप टाकलं, त्याच्यावर चीज एक चीज स्प्रेड टाकलं, चीज स्प्रेड नाही सॉरी चीज ग्रेट करून टाकलं, पनीर सॉटे केले होते मी थोडंसं मिरची पावडर आणि मसाला लावून, आणि ते बस पोळीला हे करून त्याला रोस्ट केलं आणि ते मी तिला आज टिफिनमध्ये दिलं. इथे आता मला बनवायची आहे दुसरा टिफिन तिचा भाजी. याला ॲक्च्युली तेलुगूमध्ये चिकुडकाय पण म्हणतात. आणि ती मी चिरून ठेवली, कांदा वगैरे कांदा परतला मी त्यात, आणि हे मिरची आणि लसूण मी कुटून घेतलेलं तेही मी त्यात घातलं. तर थोडे बटाटेही टाकले, तिला बटाटे खूप आवडतात. ॲक्च्युली बटाटे माझ्या इथे नाही खात जास्त कोणी, तर तिच्यासाठी बनवलेली भाजी. तर बघा इथे मी आता थोडीशी वाफवून घेतली तेलावर आणि त्याच्यानंतर ही मिरची आणि लसणाची पेस्ट टाकली, मिरची पावडर, हळद थोडीशी, मिरची पावडर तुमच्या गरजेनुसार किती तिखट तुम्ही खाता ते, आणि मीठ टाकून मी इथे छान परतली तिला परत आणि पुन्हा झाकण टाकून वाफवलं. आणि नंतर मी थोडंसं पाणी टाकलं, इथे गरम मसालाही टाकला, सॉरी पहिलेच टाकून घेतला. तर इथे आता मी थोडंसं पाणी टाकून वाफवणार आहे. तर बघा ही माझी भाजी तयार आहे. होप तुम्हाला आवडली असेल. Take care friends, bye.